आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोलीच्या श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथे महाशिवरात्रीनिमित्त शुक्रवारी दिनांक 8 मार्च रोजी भाविकांनी दर्शनाची पर्वणी साधली. श्री क्षेत्र औंढा नागनाथ येथील शिवालय गजबजून गेली आहे. हर हर महादेव बम बम भोलेच्या जयघोषात रात्रीपासून पहाटेपर्यंत तीर्थक्षेत्र भक्तिभावानं नाहून निघाली. महाशिवरात्रीची यात्रा या महोत्सवाला सुरुवात झाली आहे. शनिवारी मध्यरात्री 12:30 वाजता देवस्थानचे पदसिद्ध सल्लागार आमदार संतोष बांगर सपत्नीक आणि तहसीलदार हरीश गाडे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव यांच्या हस्ते अभिषेक करून महापूजा झाली. रात्री 2 वाजता भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. रात्रीपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटेपासून नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भाविकांच्या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला होता. भाविकांची गर्दी लक्षात घेता गर्भगृहातील अभिषेक दिवसभर बंद ठेवण्यात आले होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.